नमस्कार, मी अक्षय जगताप, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आपले सरकार सेवा केंद्र YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक खास असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला DigiPay विषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण एक DigiPay वरती एक व्हिडिओ पाहिला होता, त्यामध्ये मी आपल्याला DigiPay मध्ये काही बदल झाले आहेत, म्हणजेच DigiPay मध्ये आता पहिले दोन हजार रुपये जे मेंटेन करायचे होते ते आता फक्त शंभर रुपये आपल्याला या ठिकाणी मेंटेन करायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करायचं हे देखील मी आपल्याला या ठिकाणी सांगितलं होतं. मित्रांनो, या ठिकाणी DigiPay मध्ये एक नवीन सर्व्हिस देखील या ठिकाणी सुरू आहे. नवीन सर्व्हिस म्हणजेच या ठिकाणी एक ऑफर या ठिकाणी सुरू आहे, जी की csc कडे या ठिकाणी दिलेली आहे. जर का आपण एक नवीन युजर असाल, आपण जर का अजून DigiPay मध्ये रजिस्ट्रेशन जर केलेलं नसेल तर आपण माझा तो व्हिडिओ पाहून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर csc आपल्याला शंभर रुपये या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत DigiPay आपल्याला विड्रॉल मागे किती कमिशन देतं, त्याचबरोबर हे जे कमिशन आहे हे आपल्या अकाउंटवरती कधी जमा होतं याची संपूर्ण प्रोसेस आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी पे आउट कसं करायचं आहे, विड्रॉल कसं करायचं आहे, बॅलन्स कसं चेक करायचं आहे याची संपूर्ण डिटेल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी आपण आपले सरकार सेवा केंद्र असेल तसेच गव्हर्नमेंटच्या नवनवीन जे कोणत्या स्कीम असतात त्याचं या ठिकाणी अपडेट या ठिकाणी पाहत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आज संध्याकाळी सहा वाजता एक महत्त्वाचा असा इम्पॉर्टंट व्हिडिओ या ठिकाणी मी आपल्यासमोर या ठिकाणी सादर करणार आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, जे की पीक विम्याविषयी हा व्हिडिओ आहे, त्यामुळे संध्याकाळी सहा वाजता जो व्हिडिओ आहे तो नक्की पहा. चला तर मित्रांनो सुरू करूया. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला DigiPay जे सॉफ्टवेअर आहे ते आपल्याला आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे फिंगरप्रिंट डिव्हाइस असेल, Mantra असेल, Morpho असेल किंवा कोजेंटचं असेल, जे कोणतं डिव्हाइस असेल ते आपल्याला आपल्या पीसी मध्येच इन्स्टॉल केलेलं पाहिजे. त्याचबरोबर त्याची आरडी सर्व्हिस देखील त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेली पाहिजे. या ठिकाणी सर्वात पहिले आपण या ठिकाणी पाहूया, आपल्यासमोर हे अशा पद्धतीने डॅशबोर्ड आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी balance inquiry, bill pay, deposit, withdrawal असे ऑप्शन दिलेले आहेत. या ठिकाणी बिल पे आणि डिपॉझिट सध्या तरी काम करत नाही, फक्त विड्रॉल आणि बॅलन्स इन्क्वायरी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वॉलेट ऑप्शन देखील आहे. तर या ठिकाणी सर्वात पहिले आपण विड्रॉल या ठिकाणी पाहू शकता. विड्रॉल वरती ज्यावेळेस आपण क्लिक करता आपल्याला या ठिकाणी बँक नेम विचारलाय. जसे की आपण या ठिकाणी सर्व बँका या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याच्यावरती या बा-, या बारवरती आपण क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी बँका पाहू शकता. आपल्याला ज्या कोणत्या बँकेला या ठिकाणी सिलेक्ट करायचं ती बँक या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे त्या कस्टमरची, जसे की बँक ऑफ इंडिया. या ठिकाणी आपल्याला टर्म अँड कंडिशन विचारलं, त्याला ऍक्सेप्ट करायचं आहे. या ठिकाणी अमाऊंट टाकायचं आहे, जे काही अमाऊंट असेल पाचशे रुपये, हजार रुपये, पाच हजार रुपये ते आपल्याला टाकायचं आहे. या ठिकाणी त्या कस्टमरचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आणि स्कॅन फिंगर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण त्या कस्टमरच्या अकाउंटवरून हे पैसे जे आहेत या ठिकाणी विड्रॉल करू शकता. मित्रांनो, पूर्वी जे DigiPay होतं त्यामध्ये काय होत होतं की बऱ्याच कस्टमरचे जे पैसे आहेत या ठिकाणी आपल्या DigiPay वॉलेटमध्ये लवकर येत नव्हते किंवा त्यांच्या अकाउंटवरनं ते त्या ठिकाणी कट व्हायचे आणि परंतु आपल्या DigiPay मध्ये या ठिकाणी जमा होत नव्हते. तर आता ही जे हा जो प्रॉब्लेम आहे या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. सध्या तरी अशा पद्धतीचा प्रॉब्लेम या ठिकाणी होत नाहीये. त्याचबरोबर या ठिकाणी बॅलन्स इन्क्वायरी, या ठिकाणी मी बॅलन्स इन्क्वायरी आपल्याला करून दाखवतो. जसे की आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, स्टेट बँक ऑफ इंडिया मी या ठिकाणी सिलेक्ट केलंय. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी चेक मार्क वरती क्लिक करायचंय. आपल्याला या ठिकाणी आपला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणी स्कॅन फिंगर करायचं आहे. आपलं जे डिव्हाइस आहे आपल्या पीसी ला कनेक्टेड पाहिजे. या ठिकाणी माझ्याकडे माझं डिव्हाइस माझ्या पीसी ला कनेक्टेड आहे. त्यानंतर आपल्याला स्कॅन फिंगर केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी थोडीफार जी प्रोसेस आहे या ठिकाणी होईल आणि या ठिकाणी आपलं जे अकाउंटवरती बॅलन्स आहे या ठिकाणी दाखवेल. या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी बॅलन्स दाखवलेला आहे. अमाऊंट दोन हजार दहा रुपये माझ्या अकाउंटवरती आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पी आर एन नंबर आणि या ठिकाणी स्टेटस या ठिकाणी आलेला आहे. तर यावरती आपण क्लोज करू शकता आणि अशाच पद्धतीने आपण विड्रॉल देखील करायचं आहे. या ठिकाणी विड्रॉल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक ऑप्शन येईल प्रिंटचं, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्या कस्टमरला आपण या ठिकाणी प्रिंट देखील देऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तिसरं ऑप्शन आहे वॉलेट. वॉलेटचं ऑप्शन जे आहे ते कसं आहे या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सपोज आपल्याकडे एक कस्टमर आलाय आणि आपल्याला काय करायचंय, त्या कस्टमरला समजा त्याचं पॅन कार्ड काढायचंय किंवा अन्य कोणती गोष्ट जर का आपल्याला करायची असेल, जसे की आपल्या वॉलेटमध्ये आपल्याला पैसे घ्यायचे आहेत, तर या ठिकाणी csc जे वॉलेट आहे त्याच्यामध्ये जर आपल्याला पैसे घ्यायचे असतील तर आपल्याला सरळ सरळ त्या कस्टमरचं जे कोणती बँक आहे ते आपल्याला सिलेक्ट करायची, या टर्म अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायच्या. सपोज पाचशे रुपये मला माझ्या वॉलेटमध्ये घ्यायचे आहेत csc च्या, त्यानंतर आधार नंबर टाकायचा त्या कस्टमरचा आणि त्या कस्टमरचा फिंगर या ठिकाणी स्कॅन करायचा आहे. तर ते जे काही पैसे असतील पाचशे रुपये त्या कस्टमरचे, हे आपल्या DigiPayच्या वॉलेटमध्ये न येता आपल्या csc जे वॉलेट आहे, ज्या ठिकाणी आपण पॅन कार्ड काढत असाल किंवा विमा भरत असाल त्या वॉलेटमध्ये त्या ठिकाणी ते पैसे जमा होतात. त्याचबरोबर या ठिकाणी खाली एक ऑप्शन आहे पे आउट. पे आउट ऑप्शन मध्ये आपलं जे काही DigiPay मध्ये बॅलन्स असेल, जे काही या ठिकाणी आपण विड्रॉल कराल, सपोज आज जर का आपण दिवसभरामध्ये काही कस्टमरचे विड्रॉलेशन केले, सपोज दहा हजार विड्रॉल केलेत, तर आपल्याला संध्याकाळी नंतर आपण काय करायचंय, आपल्याला या ठिकाणी हे पे आउट करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला csc आयडी टाकायचा आहे, टर्म अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायच्या, या ठिकाणी अमाऊंट टाकायचं आणि एनईएफटी एनईएफटी वरती क्लिक करायचं आणि स्कॅन फिंगर करायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी एनईएफटी ला झिरो रुपये चार्ज या ठिकाणी लागतो, म्हणजे चार्ज या ठिकाणी काहीच नाहीये. आणि जे काही बॅलन्स असेल, आपण जे काही पे आउट कराल आपल्या DigiPay मधलं, ते आपल्या सरळ जे कोणतं आपलं अकाउंट या ठिकाणी लिंक असेल DigiPay ला, त्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा होतात. तर अशा पद्धतीने आपण एक विड्रॉलेशनची सर्व्हिस या ठिकाणी कस्टमरला प्रोव्हाइड करून देऊ शकता. आपल्याला या ठिकाणी कमिशन देखील खूप चांगल्या प्रकारे मिळतं. या ठिकाणी मी कमिशन स्टेटस आपल्याला दाखवणार आहे. या ठिकाणी खाली दोन ऑप्शन आहेत, पासबुक आहे आणि या ठिकाणी आपण जे काही डिटेल या ठिकाणी चेक कराल, जसे की जे काही ट्रान्झॅक्शन कराल विड्रॉल, ते स्टेटस या ठिकाणी दाखवतं. जसे की फेल झाला असेल तर फेल, किंवा जर जमा झाले असेल तर ऍक्सेप्टेड अशा पद्धतीने या ठिकाणी स्टेटस दाखवतं. तर पासबुक वरती आपण पहिले पाहूया, मी काही विड्रॉलेशन या ठिकाणी केलेले आहेत. तर या ठिकाणी आपण पंचवीस तारखेचं पाहूया. या ठिकाणी पाहू शकता आपण पंचवीस तारखेला मी या ठिकाणी सहा हजार रुपये एक कस्टमरचे विड्रॉल केले होते. या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला या ठिकाणी सहा हजार विड्रॉल केले होते. माझ्याकडे टोटल बॅलन्स होतं आठ हजार रुपये, कारण की पूर्वी DigiPay मध्ये दोन हजार रुपये या ठिकाणी मेंटेन करायचे होते, आता दोन दोन हजार मेंटेन करायची गरज नाहीये. तर या ठिकाणी आठ हजार जमा झाले. त्यानंतर संध्याकाळी मी या ठिकाणी हे जे सहा हजार आहेत हे या ठिकाणी पे आउट केलं. या ठिकाणी पाहू शकता सोळा तारीख सव्वीस तारखेच्या ह्याच्यामध्ये आपण या ठिकाणी आपल्याला जे सहा हजारला कमिशन मिळाले या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी पाहू शकता सव्वीस तारखेला मला या ठिकाणी अकरा पॉईंट ब्याण्णव रुपये कमिशन मिळालं, त्यामध्ये साठ रुपये जीएसटी कटला, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी अकरा रुपये कमिशन या ठिकाणी मिळालेलं आहे. तर मित्रांनो एक अशा पद्धतीने आपण कमिशन या ठिकाणी कमवू शकता. या ठिकाणी कमिशनचे जे प्रोसेस आहे यामध्ये जर का आपण तीन हजार रुपये जर का विड्रॉल केले, सपोज एखादा आपल्याकडे कस्टमर आलाय, त्याला जर का दहा हजार रुपये विड्रॉल करायचे असतील तर आपल्याला कमिशनसाठी या ठिकाणी काय करायचंय, पहिले तीन हजार रुपये, नंतर तीन हजार रुपये आणि तिसऱ्या टाइम मध्ये चार हजार रुपये आपल्याला विड्रॉल करायचे, जेणे की आपल्याला तीन हजार विड्रॉल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दहा रुपये कमिशन या ठिकाणी मिळतं. तर मित्रांनो आपण जर का तीन हजारच्या पुढे जर का दहा हजार पर्यंत किती जरी विड्रॉल केलं तर त्यामध्ये फक्त आपल्याला दहाच रुपये कमिशन मिळणार आहे. जसे की या ठिकाणी पाहू शकता मी सहा हजार विड्रॉल केलं होतं, मला फक्त या ठिकाणी अकरा रुपये कमिशन मिळाले. हेच जर का सहा हजार रुपये मी दोन टप्प्यामध्ये विड्रॉल केले असते, म्हणजे जसं की पहिल्यांदा तीन हजार आणि सेकंड टाइम तीन हजार, तर मला या ठिकाणी लगभग वीस रुपये किंवा अठरा रुपयाच्या आसपास मला या ठिकाणी कमिशन मिळालं असतं. तर मित्रांनो एक अशा पद्धतीची सर्व्हिस या ठिकाणी डीजी गव्हर्नमेंटनं आपल्याला दिलेली आहे DigiPay म्हणून. यामध्ये आपण काम करून चांगल्या रीतीने पैसे म्हणजे अर्निंग करू शकता. या ठिकाणी लोकांना देखील आपण आपल्या शॉपवरती काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करून देऊ शकता आणि कमिशन देखील आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पे आउट कसं करायचं हे पाहूया आपण. पे आउट साठी आपल्याला पे आउट वरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी माझ्या अकाउंटवरती सध्या दोन हजार अकरा रुपये आहेत. तर आपल्याला काय करायचंय, जे बॅलन्स आहे फक्त शंभर रुपये या ठिकाणी DigiPay मध्ये ठेवायचं आहे. तर आपण काय करू, पे आउट करू या ठिकाणी. तर आपल्याला काय करते, पे आउट वरती क्लिक करायचं. पे आउट वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला csc आयडी टाकायचा आहे. त्या ठिकाणी मी माझा csc आयडी टाकतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी टर्म अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायच्यात. आपल्या वॉलेटमध्ये जे बॅलन्स असेल csc च्या, मी आपल्याला आता दाखवलं होतं दोन हजार अकरा रुपये माझ्या वॉलेटमध्ये बॅलन्स होता. तर या ठिकाणी शंभर रुपये आपल्याला csc मध्ये ठेवायचे आहेत, म्हणजेच एक हजार नऊशे अकरा रुपये मी या ठिकाणी पे आउट करू शकतो. या ठिकाणी मी अमाऊंट टाकलेला आहे. या ठिकाणी एनईएफटी वरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी स्कॅन फिंगर वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं फिंगर जे आहे ते आपल्याला स्कॅन करायचं आहे आणि हे जे बॅलन्स आहे हे आपल्या अकाउंटवरती एन ई एफ टी या ठिकाणी केलं जातं. तर हे मित्रांनो एन ई एफ टी जे आहे ते आपल्या अकाउंटवरती दुसऱ्या दिवशी बारा वाजता या ठिकाणी बारा ते एकच्या दरम्यान आपल्या अकाउंटवरती जे कोणतं अकाउंट आपण DigiPay या ठिकाणी कनेक्ट केलेलं असेल त्या अकाउंटवरती या ठिकाणी जमा होतं. त्या ठिकाणी ही थोडीफार प्रोसेस या ठिकाणी होईल. प्रोसेस झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लगेच संपूर्ण डिटेल या ठिकाणी येईल की आपलं जे बॅलन्स आहे आपल्या अकाउंटवरती या ठिकाणी ट्रान्सफर केलेलं आहे. जर का आपण पहिल्यांदा यूज करत असाल तर आपण याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, कारण की सुरुवातीला आपण या ठिकाणी कोणती बँक दिली आहे ते आपण डिटेल त्या ठिकाणी चेक करायला हवं, त्यामुळे आपण याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर या ठिकाणी आता सध्या काही प्रॉब्लेम असेल त्यामुळे थोडाफार प्रोसेस या ठिकाणी घेत आहे. तर मित्रांनो एक अशा पद्धतीने आपण हे DigiPay जे आहे याचा यूज या ठिकाणी करू शकता आणि या ठिकाणी आपण कस्टमरला देखील सर्व्हिसेस आपल्या शॉपवरती प्रोव्हाइड करू शकता आणि आपण देखील या, देखील या ठिकाणी चांगल्या रीतीने अर्निंग करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.